नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वनमजूर वनसेवकांचा 5 महिन्याचे थकीत वेतन द्या, वनमजुराचा धुळ्यात मोर्चा. वन विभागातील वनमजूर व वनसेवकांचे गेल्या 5 महिन्यापासून वेतन थकीत आहे. त्यामुळे वन सेवक व वनमजुरांवर उपासमारीची वेळ आलेली असून थकीत वेतन तात्काळ देण्यात यावा अशी मागणी करीत आज महाराष्ट्र राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने धुळ्यातील शिवतीर्थ चौकापासून ते वन भवन कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. शिवाय त्या संदर्भात वन संरक्षण यांना वेतन थकीत देण्याबाबतचे निवेदन सादर करण्यात आले असून सदरचा मोर्चा हा संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव भोकरे, RPIचे सुरेश भैसाने, वंचित बहुजन आघाडीचे चंद्रमणी वाघ यांच्या नेतृत्वात काढण्यात आला असून या मोर्चात वनमजूर व वनसेवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भोकरे, राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी वनकर्मचारी संघटना नागपूर जिल्हा शाखा धुळे. धुळे वन विभागातल्या रोजंदारी, बारमाही आणि कंत्राटी कामगारांचे 7 महिन्यापासून पगार नाही आहे. दिवाळीच्या अगोदर पगार करा म्हणून मी अधिकाऱ्यांना नोटीस पाठवली होती, तरी दिवाळीच्या अगोदर त्यांनी पगार केलेले नाही. त्या रोषाखातीर दिवाळीच्या नंतर मी तुमच्या विभागीय कार्यालयावर मोर्चा आणीन म्हणून त्यांना दुसरी नोटीस पाठवली होती. त्या अनुषंगानं आज इथून धुळे शहरातून धुळे DFOच्या ऑफिसवर मोर्चा काढण्यात येत आहे आणि या मोर्चाद्वारे त्या जो DFO आहे नाईकवाडी म्हणून, त्यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे ज्या आमच्या 20 प्रकारच्या मागण्या आहेत त्या सोडून घेण्याचा आमचा संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न आहे.
मागण्या मान्य
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही दुसरी काय स्टेप घ्यायची ते आम्ही डिसाईड करू, परंतु आमच्या मागण्या 100% पूर्ण होणार हे आम्हाला निश्चित माहिती आहे.